शिंदे गटाने आता पत्रकार परिषद घेतली त्यामध्ये त्यांनी असं म्हटलंय की दोन वर्षापूर्वी ही घटना होती त्यावेळेला वैभव नाईक आमदार होते आणि त्यांच्या काय कार्यकाळात झाल्यामुळे वैभव नाईकच या प्रकरणात वाजवी कराड आहेत आणि त्यावर निलेश राणी असं म्हटलंय की दोन वर्षापूर्वीची घटना घडली त्यावेळेला ती बॉडी पटायला बोलली होती हे वैभव नाईकांना माहीत आहे त्यामुळे वैभव नाईकांचीच पोलिसांनी चौकशी करावी अशी त्यांनी मागणी केली खरं याआधी सुद्धा अंकुश राणेंची हत्या झाली होती निलेश राणेंचे काका होते त्यावेळी सुद्धा नारायण माझ्यावरच आरोप केले होते की वैभव नायकांनी यंत्र आज पण ज्या पद्धतीने गेल्या दोन वर्षापूर्वी ही हत्या झाली आणि हत्येतले प्रमुख आरोपी असलेले सिद्धेश शिरसाट हे यांची हाता कोण आहेत असं सगळ्यांना माहिती झालेलं आहे आणि त्यांच्या हकामुळे हे दोन वर्ष प्रकरण लपलं होतं परंतु त्यांच्यात असलेल्या आर्थिक संयोग्य शिंदे गटातल्या दोन युवा नेत्यांमध्ये असलेल्या आर्थिक योग्यते हे प्रकरण पुन्हा बाहेर पडलं आणि या प्रकरणाला वाचा खरंतर शिंदे शिरसाड गेल्या एकूण झाल्यापासूनच राजकारणामध्ये सक्रिय झाला सत्ताधारी पक्षामध्ये सक्रिय झाला आणि त्याला पुढचं पाठबळ होतं त्याच्या नावावर इथले आमदार निलेश राणे अनेक कार्यक्रम तेचा, करत होते लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या जल्लोषामध्ये सुद्धा त्याचा त्याच्याच खर्चामध्ये कार्यक्रम झाले होते दह्ययंडी असू दे नरकासुस्पर्धा असू दे त्याच्याच खर्चात ह्यांच्याच बॅनरखाली हे कार्यक्रम झाले होते आणि गेल्या दहा वर्षामध्ये हे असे हा सिद्ध शिरणा नामंचित असलेला अवैध दारूचा जिल्ह्यातील एक नंबरचा व्यापारी आहे आणि त्यांच्यावर ह्याचे फोटो लागतात दोन सारत्याने चालू आहेत वाळू चोरांकडून याचे फोटो लागतात त्याचबरोबर मटका व्यवसाय करून यांचे फोटो लागतात गुटख्यातील एका व्यापाऱ्याकडे पन्नास लाख रुपयाची खंडणी ह्यांच्याच एका माणसाने मुळाच्या शिरसा बांध्याच्या शिरसाट व्यापाऱ्याकडे मागितली आहे आणि त्यामुळे हो या सगळ्यांच्या गेल्या दहा वर्षात जी परिस्थिती कायदा सुव्यवस्थेची न होती ती पूर्णपणे बोचवारी झाली आणि त्या ह्यांच्या पाठीशी कुठली हाका असल्यामुळे ही परिस्थिती झाली आहे त्याचबरोबर या जिल्ह्याचे पालकमंत्र्यांच्या अध्यक्षाला जिल्हा मध्ये याच नितेश राणेंनी सांगितलं की दोन वर्षापूर्वीच्या प्रकरणाचा तुम्ही चौकशी का करताय असं त्या ठिकाणी व्हिडिओद्वारे आपण उपस्थित होतो आणि व्हिडिओद्वारे आहेत म्हणजे हा प्रकरण आमच्या ते एक सर्वसामान्य माणसाचं अपहरण करून त्याचा खून करण्यात आला आणि पोलीस त्याचा तपास करताना तो तपास दोन वर्षापूर्वी का करतायत असे इथले आमदार सांगतायत आणि त्यामुळेच आम्ही या खर तर जे कोण असतील दोषी त्यांच्यावर त्यांना त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे एवढंच नव्हे तर दीड वर्षापूर्वी हे प्रकरण माहिती असलेल्या लोकांवर सुद्धा चौकशी झाली पाहिजे अशी आमची प्रमुख मागणी आहे बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा